पाऊस म्हटलं की किती छान वाटतं ना, पावसात मनसोक्त भिजायला, फिरायला. मात्र हा पाऊस जेव्हा रौद्ररूप धारण करतो तेव्हा मात्र सगळीकडे अडचणींचा अंधार पसरतो. मित्रांनो, सतत 2-3 दिवस मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालं आहे. महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. काही ठिकाणी या पावसामुळे पूरस्थिती मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात वित्तहानी बरोबरच जीवितहानी सुद्धा झाली आहे. तसेच जास्त पावसामुळे शेतीचेही नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीमुळे होरपळून निघाला आहे. राज्यात जास्त पावसामुळे अनेक शहरांच्या ठिकाणी पुराची स्थिती निर्माण झाली आहे. शहरात पायाभूत सुविधा पाण्याखाली जाऊन जनजीवन विस्कळीत होतं. याला जबाबदार निसर्ग आहे की मानवी चूक, या प्रश्नाबरोबरच महाराष्ट्रातील पूरस्थितीची थोडक्यात माहिती बघूया. खरं तर ऑगस्ट महिन्यात पाऊस हा कमी पडतो, मात्र यावर्षी सतत 2-3 दिवस जोरदार पाऊस पडत असल्यामुळे हवामान विभागाने पुणे, पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला होता. तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज होता. मुंबई, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता. तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, नाशिकसह विदर्भ येथे येलो अलर्ट देण्यात आला होता. मात्र कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे नदी नाले ओसांडून वाहू लागले आहेत. अनेक ठिकाणी शेतीचे नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यात वाहून जाणे, दरड कोसळणे किंवा घर कोसळणे, नदीकाठीच्या गावांमध्ये पाणी शिरणे, रस्ते वाहून जाणे, पूल पाण्याखाली जाणे, झाडे मोडून पडणे यासारख्या दुर्घटनांमुळे राज्यात मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. 20हून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण हे जखमी झाले आहेत. तसेच अनेक नागरिकांचे सुरक्षितपणे स्थलांतर केले आहे. अनेक जिल्ह्यातील धरणे 100% भरले असून त्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे नदी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बहुतांश शहरांमध्ये पाण्याने आपलं साम्राज्य निर्माण करून पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणात विध्वंस केला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, कल्याण यासारख्या दाट लोकवस्ती असलेल्या शहरांची अवस्था ही खूप बिकट झाली आहे. संपूर्ण रस्ते व रेल्वे मार्ग पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. अनेक घरांमध्ये व दुकानांमध्ये पाणी शिरले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबईत झालेल्या तुफान पावसामुळे रस्ते, लोकल बंद झाले आहेत.
त्यामुळे शाळा, महाविद्यालयांना आणि सरकारी कार्यालयांना तुफान पाऊस आणि उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय प्रशासनाला घ्यावा लागला. सकाळपासून कोसळणाऱ्या पावसामुळे महाराष्ट्रातील अनेक शहरांमधील रस्ते हे पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आली आहे. मुंबईची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी लोकल सेवाही ठप्प झाली आहे. रुळावर साचलेले पाणी, मुसळधार पाऊस आणि पावसामुळे पुढचं व्यवस्थित दिसत नसल्यामुळे अनेक रेल्वे गाड्या तात्पुरत्या बंद ठेवण्यात आल्या होत्या. अनेकांना कामावरून घरी पोहोचण्यास वाहतूक व्यवस्था उपलब्ध नव्हती. मित्रांनो, शहरात जास्त पावसामुळे पूरस्थिती निर्माण होते. रस्ते, घरे पाण्याखाली जातात. याला जबाबदार कोण? निसर्ग की माणूस? ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. मात्र पावसाच्या पाण्याला वाहून जाण्यासाठी आणि पाणी साचण्यासाठी, पाणी जमिनीत मुरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध असते. म्हणून खेडेगावात पूरस्थिती निर्माण होत नाही. मात्र शहरात मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरणामुळे पावसाच्या पाण्याला जमिनीमध्ये मुरण्यासाठी किंवा पाण्याचा निचरा होण्यासाठी त्याला मोकळी जागा मिळत नाही. पाणी वाहून जाण्यासाठी वीतभर सुद्धा जागा शहरांमध्ये सोडलेली नसते. सांडपाणी व पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी ज्या गटारी बांधल्या जातात त्या गटारींमध्ये माणसं कचरा टाकतात. त्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे गटारींमध्ये कचरा अडकतो आणि पावसाच्या पाण्याला वाहून जायला मोकळा मार्ग मिळत नाही. त्यामुळे पाणी जाग्यावरच साचते आणि अनेक शहरे ही नदीकाठी वसलेली आहेत. नदीपात्रात भराव करून अनेक इमारती बांधलेल्या असतात. तसेच या ठिकाणच्या अनेक नद्यांना गटारीचे स्वरूप आले आहे, कारण लोक या नदीमध्ये कचरा टाकतात. तसेच कारखान्यातून मोठ्या प्रमाणात सांडपाणी या नदीपात्रात सोडले जाते. त्यामुळे नदीला पूर आल्यानंतर पाण्याच्या प्रवाहाला वाहण्यासाठी हा कचरा अडथळा ठरतो आणि मोठ्या प्रमाणात पाणी शहरांमध्ये शिरते, कारण शहरे ही नदीकाठी असतात. नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह वाहून जाण्यासाठी पुरेशी जागा न सोडल्यामुळे, शहरातील कचरा व गटारांचे योग्य व्यवस्थापन नसल्यामुळे शहरात जास्त पाऊस पडून पूरस्थिती निर्माण होते आणि याला जबाबदार माझ्या मते माणूसच आहे. जास्त पावसामुळे शहरात पाणी साचते, मात्र पाण्याला बाहेर जाण्यासाठी योग्य ती व्यवस्था केली असती तर शहरात पाणी साचण्याचे प्रमाण कमी झाले असते. मित्रांनो, पाऊस जास्त पडत असल्यामुळे घराबाहेर शक्यतो पडू नका आणि सुरक्षित ठिकाणी राहा.